नमस्कार, श्रद्धा स्टुडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मोत्यांच्या चांदणीपासून तयार केलेलं तोरण.
आता आपण मोत्यांची
चांदणी बनवणार आहोत. तर ही अशी चांदणी बनवून आपण ह्याला खालती लटकन लावून आपण ह्यापासून एक तोरणसुद्धा बनवणार आहोत. तर आधी आपण शिकूया ही चांदणी कशी बनवायची. त्यासाठी आपल्याला एक पेन्सिल घ्यायची किंवा पेनही घेऊ शकता. तर ही पेन्सिल घ्यायची आणि लोकरीचा एक धागा घ्यायचा. हा लोकरीचा धागा एकदम घट्ट नाही बांधायचा आहे, पण जरा सैलसर, म्हणजे ओढून जास्त ओढून नाही घ्यायचा आहे, सैलसरच गुंडाळायचा आहे. असा वीस एक वेळा ह्या पेन्सिलीभोवती गुंडाळून घ्यायचा आहे. हे बघा, असा गुंडाळून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला हा इथून थोडासा धागा सोडून द्यायचा आहे आणि धागा कट करायचा आहे. आता हा कट केलेला धागा एका सुईमध्ये भरून घ्यायचा आहे. हे पहा, आपण हा धागा सुईमध्ये भरून घेतलेला आहे. आता त्यानंतर हा असा इथे पकडायचा आणि खालच्या साईडनी सुई आतल्या दिशेने अशी वरून काढून घ्यायची आहे आणि हा जो धागा आहे
तो अशा पद्धतीने सुईमध्ये घालून घ्यायचा आहे आणि सुई वर ओढून घ्यायची आहे.
आता त्याच्या बाजूनी सुई पुन्हा अशी टाकून पुन्हा धागा वर, सुई वर काढून घ्यायची आहे. हे बघा, आता पुन्हा सेम प्रकार करायचा आहे आणि हा राऊंड पूर्ण करायचा आहे. हे बघा, सुई काढायची आणि पहिल्यांदा तुम्ही ज्या दिशेने धागा घ्याल त्याच दिशेने शेवटपर्यंत सुईमध्ये धागा वरून हे करायचं आहे, ओवायचं, टाकत जायचं आहे सुईमध्ये. एकदा उलट एकदा सुलट असं नाही चालणार. हे बघा, असं करत करत आपल्याला ही पूर्ण इथपर्यंत शिवून घ्यायचं आहे. चला तर मग हे पूर्ण झाल्यावर पुढे काय करायचं हे दाखवते. हे पहा, आपले पूर्ण विण करून झालेली आहे. आता हे पेन्सिलमधून काढून घ्यायचं आहे. हे बघा, काढून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचंय, ही जी वरती विण दिसते तिला मध्ये घेऊन यायचंय. म्हणजे असं नखानी जरी तुम्ही साईडला साईडला केलं तरी ते होऊन जातं. खालच्या दा-, बाजूनी दाब देऊन नखानी हे बाजूला करायचंय.
हे बघा, अशा पद्धतीने मी हे साईडला केली आहे ती वीण आणि सुईमध्ये दोरा तसाच आहे. आता इथून सुरुवात करून पुन्हा एक राऊंड आता आपण जी सुई या हा जो राऊंड आहे मध्ये यातून घालणार आहोत आणि पुन्हा तसाच पूर्ण एक राऊंड तयार करायचा आहे, म्हणजे अजून एक थर चढवायचा आहे त्याच्यावरती अशा पद्धतीने. फक्त आपण प्रत्येक वेळेस या राऊंडमधून सुई काढणार आहोत. असं करत करत अजून एक थर आपण बनवून घेऊया पूर्ण राऊंडला. बघा, आपला दुसरा राऊंड झालेला आहे. आता हा जो धागा उरतोय, जर तुमचा उरत असेल तर हा मागच्या बाजूनी खालच्या साईडला घेऊन जायचा अशा पद्धतीने आणि मग इथे तुम्ही त्याला कट केलात तरी चालेल. अशा दोन तीन ठिकाणी फिरवून घ्या आतून आणि मग त्याला कट करून टाका. आता पुन्हा मी सुईमध्ये सिंगल धागा ओवून घेतलाय आणि आता वरती मणी लावून घेऊया. त्यासाठी सुई मागच्या दिशेने अशी वरच्या साईडला घेऊन यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आणि आता ही जी वीण दिसते साईडनी, त्या वीणमध्ये आपल्याला सुई अशा प्रकारे घालून घ्यायची आहे, म्हणजे वरच्यावरच घालायची आहे सुई. हे बघा, या विणीत घातली आहे आणि ह्या साईडनी मी सुई बाहेर काढून घेते. आता आपल्याला लागणार आहेत गो सोनेरी आणि सफेद मणी. तर सगळ्यात आधी आपण एक सफेद, एक सोनेरी आणि एक सफेद मणी असे तीन मणी भरून घ्यायचे. तीन मणी भरून झाल्याच्या नंतर आता ज्या वीणमधून आपण धागा बाहेर काढलेला आहे त्याच्याच बाजूच्या वीणमधून आपल्याला सुई अशी घालून घ्यायची आहे बाहेरच्या साईडला आणि एक पाकळीसारखं आपलं तयार होईल या मण्यांपासून. हे बघा असं. आता हा जो मणी आहे त्यातून खालच्या दिशेने वरच्या दिशेला सुई काढून घ्यायची या मण्यातनं. सुई घट्ट ओढून घ्यायची आहे, म्हणजे ती पाकळी सैल नाही होणार. आता एक सोनेरी आणि एक सफेद मणी भरून घ्यायचा आहे. हे बघा, आणि ह्या सफेद मण्याच्या बाजूला जी वीण आहे त्यातून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. बाहेर काढून झाल्याच्या नंतर पुन्हा हा जो सफेद मणी आहे त्यातून खालच्या दिशेने वरच्या दिशेला सुई वर काढून घ्यायची आहे, बाहेर काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता पुन्हा एकदा सोने एक सोनेरी आणि एक सफेद मणी भरायचा आहे. हे बघा, पुन्हा तेच करायचंय. ह्या सफेद मण्याच्या बाजूची जी वीण आहे त्यातून सुई बाहेर काढायची आणि आत्ताचा जो सफेद मणी आहे त्यातून खालच्या दिशेने वरच्या दिशेला सुई वर काढून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने. पुन्हा एकदा दाखवते. आता एक सोनेरी आणि एक सफेद मणी भरायचा. ह्या सफेद मण्याच्या पुढच्या वीणमध्ये सुई टाकून घ्यायची आणि त्यानंतर आत्ताचा जो सफेद मणी आहे त्यातून खालच्या दिशेने वरच्या दिशेला सुई बाहेर काढून घ्यायची आणि धागा घट्ट ओढून घ्यायचा. असंच सेम हा पूर्ण राऊंड करायचा आहे. पण एक लक्षात ठेवा, हे जे सफेद मणी आपण भरतोय ते बारा असले पाहिजेत, म्हणजे इथपर्यंत येईपर्यंत बारा झाले पाहिजेत, तरच आपला आपली ही जी स्टार आहे, ही जी चांदणी आहे ती परफेक्ट होईल. तर तशा हेतूने ॲडजस्ट करा. म्हणजे मी जेव्हा तुम्हाला सांगते की या मण्याची पुढची वीण, तर एक्झॅक्ट पुढची वीण असं म्हणजे समजा तुमचं बारा मणी नाही बसत आहेत किंवा एखाद मणी जास्त होतोय तेरा, तर आपण इथे ॲडजस्ट करायचं. मग ही वीण थोडीशी लांब घ्यायची, म्हणजे बरोबर त्याच्या बाजूनीच न घालता दोन विणी सोडून पुढे करायचं. तर लक्षात ठेवा, हेही बारा व्हायला पाहिजे सफेद आणि हे वरचे जे गोल सोनेरी मणी आहेत तेही बारा व्हायला पाहिजेत. तर आता जसं मी तुम्हाला सांगितलं तसं हे पूर्ण करून घेऊ. हे पहा, माझे हे सफेद मणी अकरा झालेले आहेत. आता शेवटचं मी करून दाखवते. पुन्हा तेच करायचंय, एक सोनेरी आणि एक सफेद मणी भरायचा आणि या वीणमधून सुई आपल्याला बाहेरच्या दिशेने काढून घ्यायची. हे बघा, आणि पुन्हा आत्ताचा जो सफेद मणी ओवलाय त्यातून सुई वर काढून घ्यायची आहे. आणि बघा आता इथे एक फक्त एकच मणी लागणार आहे सोनेरी, तोही आपण भरून घेऊया. फक्त एक सोनेरी मणी भरायचा आहे शेवटला. आणि हा जो मणी आहे यातून वरच्या दिशेने खालच्या दिशेला सुई ओवून घ्यायची अशा पद्धतीने. हे बघा, आता जर तुम्ही हे मोजाल तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि हेही बाराच असतील वरचे, म्हणजे जे गोल्डन कलर आहे तोही बाराच असेल. आता हा धागा आपल्याला बाजूच्या किंवा ह्या मण्यात घेऊन जायचा आहे. तर मी हे बघा, हा जो बाजूचा मणी आहे आधी मी या वीणेतनं जाणार, बाजूची जी वीण आहे त्या वीणेतनं सुई घेऊन जाईन कारण तो धा हा मणी फिक्स व्हायला पाहिजे, म्हणून मी आधी त्या विणेमधनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता हा मणी याला फिक्स झाला. आता उलट्या दिशेने बाजूचा जो मणी आहे त्यातनं खालच्या दिशेने सुई वरच्या दिशेला काढून घेईन. हे बघा, अशा पद्धतीने सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता ही सुई बाहेर काढल्याच्या नंतर हा जो वरचा गोल्डन मणी आहे त्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता यापुढे आपल्याला हे जे त्रिकोण आहेत ते बनवायचे आहेत. तर त्यासाठी तीन सफेद मणी आणि तीन लाल मणी भरायचे आहेत. हे बघा, तीन सफेद आणि तीन लाल मणी भरून घेतलेले आहेत. आता हे झाल्याच्या नंतर हे असं पकडायचंय, हे तीन लाल मणी आहेत ते स्किप करायचे आणि त्यानंतरचा जो सफेद मणी आहे त्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे वरच्या दिशेने खालच्या दिशेला. फक्त एकाच मण्यातनं काढायची आहे सुई. हे बघा, एकाच सफेद मण्यातनं आपण सुई बाहेर काढलेली आहे आणि मग धागा ओढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे. आता पुन्हा दोन सफेद मणी भरायचे. दोन सफेद मणी भरल्याच्या नंतर हे बघा, जिथून आपण हे मणी ओवले ज्या मण्यातनं सफ ह्या गोल्डन, त्याच्या बाजूचा मणी सोडायचा आहे आणि त्याच्या बाजूच्या मण्यात म्हणजे एक मणी स्किप करून पुढच्या मण्यातनं सुई अशी काढून घ्यायची आहे बाहेर. हे बघा, आपलं स्टारचं हे एक पाकळी अशी तयार होईल. आता पुन्हा आपल्याला तेच करायचं आहे, तीन सफेद आणि तीन लाल मणी भरून घ्यायचे आहेत. हे पहा, आता हे भरून झाल्याच्या नंतर जसं आधी सांगितलं इथे पकडायचं, तीन लाल मणी स्किप करायचे, त्याच्या खालचा जो सफेद मणी आहे त्यातून वरच्या दिशेने सुई अशा पद्धतीने ओवून घ्यायची आहे आणि मग हा धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता दोन सफेद मणी भरायचे आणि एक मणी स्किप करून पुढच्या मण्यात सुई ओवून घ्यायची. हे झालं स्टारचं दुसरं फूल. अजून एक दाखवते. हे पहा, तीन सफेद आणि तीन लाल मणी ओवून घेतलेले आहेत. लाल मण्यांच्या इथे असं पकडायचं एका चिमटीने आणि तीन लाल मणी स्किप करायचे, त्याच्या पुढचा जो सफेद मणी आहे त्यातून वरच्या दिशेने सुई खालच्या दिशेला ओवून घ्यायची. एकाच सफेद मण्यातनं ओवली मी आणि मग हा धागा घट्ट ओढायचा आहे. त्यानंतर दोन सफेद मणी ओवायचे.
हे बघा, दोन सफेद मणी ओवल्याच्या नंतर एक मध एक सोनेरी मणी स्किप करायचा आहे, म्हणजे जिथून आपलं हे ओवलं आहे त्याच्या पुढचा सोनेरी मणी स्किप करायचा आहे आणि पुढच्या त्या पुढील मण्यातनं सुई ओवून घ्यायची आहे. धागा नेहमी घट्ट ओढा जेणेकरून हे सैल नाही होणार. अशा पद्धतीने हे पूर्ण स्टार कंप्लीट करायची आहे. हे पहा, शेवटची पाकळी बनवत आहोत. तर हे मी तीन सफेद आणि तीन लाल मणी भरलेत. नेहमीप्रमाणे लाल मणी स्किप करून त्या पुढील सफेद मण्यातनं मी सुई वरच्या दिशेने खालच्या दिशेला काढून घेतलेली आहे. आता दोन सफेद मणी ओवून घ्यायचे आणि जे शेवटचं आहे नेहमीप्रमाणे एक एक मणी स्किप करून ह्याचा ही आपली जी स्टार्टिंग आहे त्यातनं सुई पुढच्या मण्यातनं सुई बाहेर काढायची आहे नेहमीप्रमाणे. हे बघा, आपली स्टार तयार झालेली आहे. स्टार तयार झाल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा इथे यायचं आहे. ही आपली बॅक साईड आहे जिथून जिथे आपली गाठ दिसते, तर तिथूनच आपल्याला आता बघा ह्या सब गोल्डन मण्यात आपली सुई बाहेर आलेली आहे. त्याच्या खालचा जो व्हाईट मणी आहे त्यातून मी सुई बाहेर काढून घेणार आहे आधी, अशा पद्धतीने वर वरच्या दिशेने. आणि आता आपल्याला मध्यभागी यायचं आहे, तिथे पण आपल्याला एक मणी जोडून घ्यायचा आहे. हे बघा, आता मी या वीणेतनं म्हणजे त्या ह्या मण्याच्या बाजूची वीण आहे तिथनं मी साईडला जाणार आहे, म्हणजे अपोजिट साईडला जाणार आहे. हे पहा, आणि या अपोजिट साईडनी सुई ओवून मिडलला, हे बघा मी इथनं बाहेर काढलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता एक हिरवा मणी ओवून घ्यायचा आहे आणि हे बघा जिथून आपला धागा आलेला आहे इथून, तर त्याच्या अपोजिट साईडनी आपल्याला सुई अशा प्रकारे मागच्या साईडला काढून घ्यायची आहे. मी अपोजिट साईडनी धागा ओढून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे आपला हा मणी, हिरवा मणी इथे फिक्स झालेला आहे. आता हा धागा या विणेंम या यामधून आपल्याला असा फिरवून घ्यायचा आहे दोन तीन ठिकाणावरून आणि मग धागा कट करून टाकायचा आहे. चांदणीच्या खालती इथे आपल्याला लटकन बनवायची आहे, तर ती लटकन मी हिरव्या धागा म्हणजे एक गोंडा बनवतोय आपण, तर हिरवा लोकरीचा धागा घेतलाय आणि हा असा एक पुठ्ठ्याचा तुकडा घेतलाय ज्याचं म्हणजे ही ही जी लांबी आहे ती एवढी एवढी येईल साधारण. तर हा पुठ्ठा असा पकडायचा आहे. हा दोरा जो आहे पहिला स्टार्टिंगचा तो थोडासा जास्त ठेवायचा, म्हणजे आपण गाठ मारता येईल एवढा. आणि मग ह्याला तीस वेळा असे फेरे घालायचे.
तीस राऊंड झाल्याच्या नंतर हा जो धागा आहे तो थोडासा सोडायचा आहे आणि मग आपल्याला हा धागा थोडा लांबीवर कट करून घ्यायचा आहे. आता हा कट केलेला जो धागा आहे हा तो आपल्याला ह्याच्या आतून घेऊन या साईडनी बाहेर काढायचा आहे. हे बघा, पुन्हा एकदा ह्या साईडनी घेऊन धागा आपल्याला अपोजिट साईडला बाहेर काढायचा आहे. हा बघा, एक राऊंड तयार होईल असा याच्या भोवती, म्हणजे आपल्याला गाठ मारता येईल. आता हे झाल्यावर हा जो धागा आहे हा आपल्याला ह्या साईडला आणायचा आहे खालच्या दिशेने. त्यानंतर ह्या दोन्ही धाग्यांची मिळून एक गाठ मारायची आहे, दोन तीन गाठी मारून घ्यायच्या तिथे. हे बघा, अशा गाठी मारल्याच्या नंतर हा धागा आपल्याला पूर्णपणे बाहेर काढून घ्यायचा आहे. हे, हे दोन धागे जिथे आपण गाठ मारली ते असं पकडायचे आहेत आणि यानंतर हे असं प्रॉपर सगळे धागे खाली घेऊन इथे सुद्धा आपल्याला एक धागा बांधून घ्यायचा आहे, थोडंसं अंतर सोडून असं अंगठ्याने पकडायचं आणि त्यानंतर इथे आपण एक गाठ मारून घेऊया. पण गाठ मारण्याआधी आपल्याला दोन तीन राऊंड गोल धागा फिरवून घ्यायचा आहे. एक, दोन, तीन, चार असं दोन तीन राऊंड फिरवून घेतल्याच्या नंतरच आपण ह्याला इथे गाठ मारून घ्यायची आहे. आणि त्यानंतर हा उरलेला जो धागा आहे तो या इथून कट करायचा आहे. आता इथे गाठ मारून घेतल्याच्या नंतर हे ह्या साईडचा जो मिडल आहे त्यातनं आपण कैची बाहेर काढून घेऊ. आधी तो प्रॉपर सगळे धागे असे करून घ्यायचे आणि मगच आपण ह्यातनं कैची बाहेर काढायची आहे. हे बघा, आणि हे इथून कट करत जायचं आहे. एखादा धागा राहिला असेल तर तोही कट करून घ्यायचा आहे. आता हे झाल्याच्या नंतर हे बघा, हे आपण जे गाठ मारलेले धागे आहेत हे ह्यातच मिक्स करायचे आणि मग हा गोंडा असा चिमटीत पकडून कैची करून घ्यायची अशी बोटांची आणि त्याला असं पुढे आणायचं आहे आणि त्याला एक लेवलला कट करून घ्यायचं आहे, एका लेवलला, म्हणजे तो सारखा दिसेल. अशा प्रकारे आपला गोंडा तयार बनवून तयार आहे. आता हे जे वरचं आपण जास्तचा धागा घेतलेला आहे त्याच्यात सुई विणून घ्यायची आहे, सुई ओवून घ्यायची आहे. हे बघा, मी सुई ओवून घेतली आहे त्या धाग्यामध्ये. आता त्यानंतर चार सफेद मणी ओवून घ्यायचे आहेत. हे बघा, चार सफेद मणी ओवून घेतल्याच्या नंतर हे आपल्याला आपण ही जी चांदणी बनवलेली आहे त्याला जोडून घ्यायचं आहे. तर ते कसं जोडतात हे तुम्हाला दाखवते. एखादं फूल घ्यायचं चांदणीचं, त्याच्यातनं हा जो खालचा मणी आहे त्यातनं मी सुई बाहेर काढून घेते. हे बघा, आणि यानंतर हे जे चारही सफेद मणी आहेत त्यातून सुई वरच्या दिशेने खालपर्यंत काढून घ्यायची आहे. आणि जेव्हा धागा तुम्ही ओढाल तेव्हा ह्या मण्याच्या मधोमधच हा मणी दिसायला पाहिजे, साईडला वगैरे जाता कामा नये. अशा पद्धतीनेच धागा ओढायचा आहे, जास्तही ओढू नका आणि ते ॲडजस्ट करून घ्या. आता हा जो धागा आहे, ही आपल्या सुई भरलेली आहे तो तो या इथूनच सुई वरच्या दिशेने अशी त्या गोंडातून बाहेर काढायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने, जेणेकरून आपला धागा ह्याच्यात फिक्स राहील. आणि तुम्हाला वाटल्यास की हे सुटू नये, कारण एखाद्या वेळेस हे ओढलं तर हे ह्यातनं निघू शकतं, म्हणून इथे दोन तीन गाठी मारून ठेवायच्या ह्या धाग्याला, की जेणेकरून ते निघणार नाही आणि हे आतमधल्या साईडला असल्यामुळे बाहेरून दिसणार सुद्धा नाही. आणि हा दोरा या गोंड्याच्या बरोबरीने कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि हा जो दुसरा दोरा आहे यातही सुई ओवायची आणि वरून खालच्या दिशेला का-, काढून घ्यायची, म्हणजे इथे कापल्यावर सुद्धा तो थोडासा दोरा आपल्याला दिसणार नाही. अशा पद्धतीने ही चांदणी आणि त्याच्या खालती ही लटकन आपण तयार करून घेतलेली आहे. अशा तुम्हाला तुमच्या तोरणपट्टीला जेवढ्या, अ, लागतील तेवढ्या तुम्हाला या चांदण्या बनवून घ्यायच्या आहेत. आपली चांदणी अशी दिसेल.
आता आपण ही जी चांदणी बनवलेली आहे त्या स्टारपासून आपण एक तोरण बनवणार आहोत. तर ही तोरणपट्टी मी आधीच रेडी करून ठेवलेली आहे. ही पट्टी कशी बनवायची याचा व्हिडिओही मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आता आपल्याला ह्या स्टार ज्या आहेत त्या ह्याला जोडून घ्यायच्या आहेत. तर मी आधी तीन स्टार ऑलरेडी जोडून घेतलेले आहेत, हे बघा अशा पद्धतीने. तर मी पहिला हा जो स्क्वेअर आहे तो सोडून दिलाय आणि दुसऱ्या चौकोनाला हे बघा खालती स्टार अटॅच केलेली आहे. मग पुन्हा पुढचा चौकोन सोडून त्या पुढील चौकोनाच्या खाली स्टार आपण लावलेली आहे. तर आता मी तुम्हाला एक स्टार लावून दाखवते. हे आपलं आता ह्याच्या पुढचा चौकोन सोडून त्याच्या पुढील चौकोन जो आहे तिथे आपल्याला ही ही जी स्टार आहे ती आपल्याला लावून घ्यायची आहे. तर ही पट्टी सरळ उलटी आपल्याला कळते या विणेवरून. तर ही बघा मागच्या बाजूनी ही वीण तुम्हाला कळून येईल. तर मी आता जी सुई ओवून घेणार आहे तर ह्या चौकोनाचा हा जो खालचा मणी आहे त्यातून ओवणार आहे, पण त्या मण्यातनं मी मागच्या साईडनी सुई ओवून घेणार आहे. बघा ह्या साईडनी अशा पद्धतीने ही सुई ओवून घेतल्याच्या नंतर हे बघा ह्या मण्याच्या आधी दोन टाके आहेत आणि नंतर दोन टाके आहेत. त्यातला पहिला जो टाका आहे त्याच्या चैनमधून मी ही सुई मागच्या साईडनी पुढच्या साईडला काढून घेणार आहे. आणि मग हे बघा ही लटकन अशी खाल खालच्या साईडला यायला पाहिजे, त्याच्याच बरोबर वरचा जो मणी आहे त्यातून सुई अशी बाहेर काढून घ्यायची. आणि आता ह्या साईडच्या जे दोन विणी आहेत, टाके आहेत, तिथून आपण सुई काढलेली. आता ह्या मण्याच्या अप बाजूच्या साईडनी आपल्याला सुई मागच्या साईडला घेऊन जायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि मग हे उलटं करायचं आहे पट्टी. आणि आता ही हा जो धागा आहे ह्याला इथे तुम्ही गाठ मारू शकता किंवा इथून ह्या मण्यातनं धागा फिरवून घेऊन कट करू शकता. तर मी इथे गाठच मारणार आहे. हे बघा गाठ मारून झाल्याच्या नंतर धागा कट करून टाकायचा आहे. आता पुन्हा या धाग्याला आपण एक गाठ मारून घेऊ.
आणि ही पट्टी आपण सरळ करूया. हे आपलं एक फुल जॉईन झालेलं आहे त्याला. आता पुन्हा पुढचा चौकोन सोडून त्याच्या पुढच्या चौकोनात यायचंय. पुन्हा हे बघा, दुसरं मी स्टार घेतलेली आहे. आता हे आपल्याला ह्या चौकोनाच्या हा जो लास्टचा मणी आहे तिथून घ्यायचा आहे. त्यासाठी आधी सांगितल्याप्रमाणे मागच्या साईडनी हा जो मणी आहे खालचा त्यातून सुई अशा प्रकारे बाहेर काढून घ्यायची आहे. आणि मग या मण्याच्या अलीकडे जे दोन टाके आहेत त्यातल्या मण्याच्या बाजूचा जो टाका आहे तिथून सुई मी बाहेर काढली आहे. मग ही चांदणी घ्यायची, त्यातनं वरच्या मण्यातनं ही सुई बाहेर काढून घ्यायची. आता मण्याच्या या साईडचा जो टाका आहे मण्याला लागून त्यातून सुई अशा प्रकारे बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, मग पलटी करायचं आहे पल पट्टी आणि इथे एक गाठ मारून घ्यायची आहे आणि हा जो धागा आहे तो कट करून टाकायचा आहे अशा पद्धतीने. असेच सगळे आता मी जसं तुम्हाला दाखवलं हे स्टार अटॅच करायचं, अशाच पद्धतीने सगळे स्टार आपण ह्या पट्टीला लावून घेणार आहोत. अशाच प्रकारे हे बघा, जसं मी आधीच लावून घेतलेले आहेत असे हे स्टार आपण या पट्टीला पूर्ण लावून घेणार आहोत. चला तर मग ही पट्टी पूर्ण झाल्यावर कशी दिसते हे तुम्हाला मी दाखवते.
आपलं तोरण बनवून तयार आहे, जे पूर्ण झाल्यावर असं दिसेल. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.